पवार साहेबांची जी जाहीर सभा होत आहे त्या कार्यक्रमासाठी आणि त्या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते आणि आज या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांची बाजू ठामपणे जे मांडत आहे आणि एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात फक्त तुमच्या हिमतीवर, तुमच्या प्रेमापोटी या वयामध्ये सुद्धा लढत आहेत असे आपल्या सर्वांचेच लाडके शरदचंद्रजी पवार साहेब, तसंच आमच्यासारख्या नवीन आमदारांना नेहमी नेहमी मार्गदर्शन करणारे, जेव्हा केव्हा एखादी अडचण येते तेव्हा पार्टीचे प्रमुख म्हणून आम्हाला मदत करणारे आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक जयंत पाटील साहेब, इथं उपस्थित असणारं एक नेतृत्व, तेव्हा मतदारसंघामध्ये असणारा प्रत्येक तालुक्याचा नागरिक त्यांच्यावर प्रेम करतो आणि फक्त मतदारसंघातलेच लोक त्यांच्यावर प्रेम करत नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचे लोक त्यांच्या विचारावर, त्यांच्या प्रयत्नावर प्रेम करतात. आणि ज्यांनी लोकसभा गाजवली असे आपल्या सर्वांचे लाडके खासदार अमोलजी कोल्हे, तसाच ज्यांनी आता आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं असे अशोक बापू पवार. पाटील साहेब, काही दिवसांपूर्वी मी इथं आलो होतो. इथं असणारे तालुका अध्यक्ष यांच्याशी संवाद साधला, देवदत्त भाऊंशी संवाद साधला, कार्यकर्त्यांशी बोललो आणि मी त्यांना सहज विचारलं, तुम्ही सभा घेताय खरं, पण ती सभा कुठे घेणार आहात? कारण का आम्हा सर्वांना आंबेगावची पूर्वी सवय एका बंदिस्त ठिकाणी मार्केट यार्डमध्ये कुठेतरी सभा घेण्याची सवय, मग तिथेच घेणार आहात का छोट्या जागेमध्ये का दुसरीकडे कुठं? ते म्हणले आम्ही तुम्हाला सांगणार नाही, पण त्या ठिकाणी घेऊन जातो. आणि मी जेव्हा इथं आलो तेव्हा मी त्यांना विचारलं, अहो हे कसं भरणार, कसे लोक येणार? तेव्हा इथं असणारे स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेबांवर प्रेम करणारा तालुका आहे, साहेबांवर प्रेम करणारा मतदारसंघ आहे, स्वतःच्या खर्चाने स्वतःचं पेट्रोल आपल्या गाडीत टाकून हे सर्व स्वाभिमानी लोक आदरणीय पवार साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथं आलेले आहेत. या तालुक्यामध्ये येऊन तुम्हाला जेव्हा केव्हा आम्ही भेटतो तेव्हा आम्हाला आनंदच होतो. एक वेगळं प्रेम इथं आल्यानंतर तुमच्याकडनं आम्हाला मिळतं, ते जाणवतं. ही भूमी तशी पवित्र भूमी. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य सामान्य लोकांचं जे या लोकांसाठी उभं केलं त्याच्यामध्ये या इथं असणाऱ्या लोकांचा खूप मोठा असा सहभाग आहे.
संघर्षाला ताकद देणारी लोक आपल्या तालुक्यामध्ये आहेत. जे मध्ये घडलं ते घडायला नको पाहिजे होतं. कुणी घडवलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आज या देशामध्ये भाजपचं जे सरकार आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांची सत्ता या देशामध्ये परत एकदा आणायची आहे. मग पैशाचा वापर केला तरी चालेल, कुटुंब फोडलं तरी चालेल, पार्टी फोडली तरी चालेल, कितीही खालच्या लेवलला गेलं तरी चालेल, पण सत्ता ही आलीच पाहिजे अशा विचाराचं भाजप सरकार या देशामध्ये तिथं प्रयत्न करत आहे. आणि तसाच प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये काही महिन्यांपूर्वी झाला. तसं बघितलं तर 1.5 वर्षापूर्वी मराठी माणसांची अस्मिता टिकावी यासाठी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी पार्टी शिवसेना उभी केली ती पार्टी फोडली गेली. त्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी तुमचे प्रश्न सुटावे, शेतकरी, कष्टकरी, युवा, ग्रामीण भागातले सर्वसामान्य लोक, शहरी भागातले सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटावे यासाठी जी राष्ट्रवादी पार्टी काढली ती पार्टी सुद्धा फोडली आणि कुटुंब सुद्धा फोडलं. ज्यांना 60 वर्ष जमलं नाही ते आपल्याच लोकातून त्यांना त्यांच्याकडे घेऊन हे त्यांनी करून दाखवलं. पण भाजपला कितीही वाटत असेल की कुटुंब फोडलं आणि पार्टी फोडली म्हणजे त्यांची डाळ शिजेल, ते विसरून गेले. पवार साहेबांचं कुटुंब फक्त पवार नाही तर पवार साहेबांचं कुटुंब हे पुढे बसलेले लोक आहेत, हे महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता आहे आणि ह्यांना कोणी विकतही घेऊ शकत नाही, ह्यांना कोणी फोडूही शकत नाही. काही आहेत स्वार्थी लोक, काही आहेत मलिदा गँगवाले लोक, कॉन्ट्रॅक्ट घेतात, कोणाला तरी पुढे जाऊन जिल्हा परिषद सदस्य बनायचं, कोणाला काहीतरी बनायचं, कोणतरी माझी कोणतरी आहे, त्यांना फक्त स्वतःच पडलंय, त्यांना तुमचं आपलं कोणाचं विचारायचं तर अजिबात तिथं पडलेलं नाही. ह्या लोकांचं काय करायचं हे निर्णय तुम्ही सर्वजण घ्याल, पण मी तुम्हाला अभिमानाने आणि विश्वासाने या ठिकाणी सांगतो की येत्या काळामध्ये आपल्या या महाराष्ट्रामध्ये लोकसभा असू द्या नाहीतर विधानसभा असू द्या, इथं सामान्य लोकांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे इथं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपली सत्ता या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. साहेब, इथली लोक तुमच्या बरोबर आहेत. तसंच इथं असणाऱ्या लोकांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे की आपला भीमाशंकरचा महादेवाचा आशीर्वाद सुद्धा तुमच्या बरोबर आहे आणि तो आशीर्वाद इथं असल्यामुळे आणि ही लोक आपल्या सर्वांबरोबर असल्यामुळे आपल्याला कुठेही तिथं भीती वाटणार नाही. वळसे पाटील साहेबांना नेहमी नेहमी आम्ही भेटायचो, मोठे नेते वाटायचे, आपुलकी वाटायची.
की साहेबांजवळ ते एवढे आहेत, एका मानस पुत्रासारखे आहेत. साहेबांचं प्रेम एका कार्यकर्त्यावर केवढं आहे ते बघायचं असेल तर मग वळसे पाटील साहेबांना भेटलं पाहिजे असं पूर्वी त्या ठिकाणी आम्हाला वाटायचं. जेव्हा पार्टी फुटत होती तेव्हा 50-55 लोक गेली तरी चालतील, नाही तर कदाचित जातील पण एक व्यक्ती पवार साहेबांना सोडणार नाही असं आम्हा सगळ्यांना वाटत होतं, ते म्हणजे वळसे पाटील साहेब. पण स्वतःचा विचार केला, म्हणतात कारवाई होत नाही, कारवाई होणार नव्हती तरी मी गेलो. खोटं बोलतात ते. हे जे सगळे नेते गेले त्यांच्यावर कुठली ना कुठली ती तिथं कारवाई होणार होती, ते सगळी कागदपत्र ही भाजपकडे होते आणि या भाजपाला घाबरले, त्या कारवाईला घाबरले, तुम्हाला सोडून गेले, साहेबांना सोडून गेले. ज्या व्यक्तीने त्यांचा विश्वास सोडला अशा आपल्या साहेबांना ते तिथं सोडून गेले. म्हणजे गुरुला संकटात साथ देण्याऐवजी ते पळून गेले. आणि मध्ये आधी त्यांची भाषणं आम्ही ऐकतो, सभेला जावा काय हरकत नाही, अहो तुम्हाला तेच बोलावं लागणार का, लोकच तुमचे ऐकणार नाही. एका बाजूला सभेत म्हणतात साहेबांच्या सभेला जावा आणि दुसऱ्या बाजूला मात्र तुम्ही लोकांना फोन करता, गेला तर बघतोच, ऊस तोडणार नाही, बँकेतून कर्ज मिळणार नाही, हे नाही होणार ते होणार नाही, जिल्हा परिषदचं सदस्य तुला देणार नाही. अरे बाबा नो, लोकसभा गेल्यानंतर एकतर तुमचा आणि तुमचे नेते अजितदादांचा या भाजपला काही फायदा राहणार नाही. लोकसभा संपली की तुम्हालाही असे ते सोडून देणार आहेत. सुरुवातीला मात्र तुम्ही म्हणत होता 12 खासदारकी 12 खासदारकी, आता आले 4 वर, आज आहेत 4 वर, कारण भाजपला त्यांची मदत लागणार. एकदा लोकसभा संपली आणि दिल्लीवाल्यांना यांचा उपयोग संपला की विधानसभेला आहेत भाजपच्या शिक्क्यावर लढायला. ही अशी या लोकांची परिस्थिती आहे. खरं तर विकासासाठी आम्ही गेलो, विकासासाठी गेलो असं म्हणतात. मला तुम्ही सांगा, या परिसरामध्ये कुठलं पीक सगळ्यात जास्त इथं लावलं जातं सांगा? कुठलं? कांदा. जेव्हा हे सत्तेत गेले तेव्हा तुमच्या बाजूने, म्हणजे इथं असलेला कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूने एखादं तरी पत्र केंद्र सरकारला यांनी लिहिलं का?
तुम्ही वाचलं का ते पत्र? जर तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी खऱ्या अर्थाने केंद्र सरकारशी कोण लढलं असेल तर तुमचे खासदार अमोलजी कोल्हे हे लढत होते या दिल्लीमध्ये. सुप्रियाताई तिथे तुमच्या सर्वांसाठी लढत होते आणि हे मात्र गपचूप सत्तेत जाऊन बोलले बसले. अहो, विकास कोणाचा हे तरी तुम्ही सांगायला पाहिजे होतं. विकास तुमचा असू शकतो, अरे पण सामान्य लोकांचा विकासाच्या बद्दल तुम्ही काय बोलणार, काय करणार याच्याबद्दल बोला. दुधाची काय परिस्थिती, किती भाव आहे दुधाचे, किती परवडतं का 27 रुपयात? अहो, तुमच्या लोकप्रतिनिधींनी आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून तुमच्या बाजूने एक तरी पत्र लिहिलं का की आमच्या शेतकऱ्याला 35 रुपयाचा भाव मिळाला पाहिजे? लिहिलं का? कोणी लिहिलं का? का बरं? मग विकास कोणाचा? शेतकऱ्याचा विकास नाही, शेतकऱ्याला चार पैसे मिळायला पाहिजे म्हणून नाही करायचं का? तुमच्याच परिचयाची कोणाची तरी कंपनी आहे आणि त्या कंपनीला स्वस्तात दूध मिळावं, त्यातून पावडर व्हावी, त्यातून त्यांचा नफा व्हावा, यासाठी तुम्ही बोलत नाही ना. अहो, विकास विकास मला काहीच कळत नाही यांचा विकास. अहो, हे ब्रिटिश काळामध्ये जर असते ना तर म्हणले ब्रिटिशच्या अख्ख्या जगावर राज्य आहे, तेव्हा भारतातल्या लोकांबरोबर राहायला काय अर्थ नाही, चला ब्रिटिश सरकार बरोबर आपण जाऊ. हे असे आपले पूर्वीचे नेते सगळे. हे जे काय चाललंय ते चुकीचं चाललंय. नेहमी नेहमी विश्वास टाकला. जेव्हा अनिल देशमुख साहेब आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने लढत होते, तुमच्या सर्वांच्या बाजूने लढत होते, तेव्हा त्यांना होम मिनिस्टरचा राजीनामा द्यायला लागला. अनिल देशमुख साहेबांना जेव्हा होम मिनिस्ट्रीचा राजीनामा द्यायला लागला, त्यानंतर होम मिनिस्टर कोण बनलं महाविकास आघाडीमध्ये? कोण बनलं? वळसे पाटील साहेब, बरोबर का नाही? या भूमीमध्ये जेवढी या मातीसाठी तुम्ही लढता तेवढं अजून एक कुठली गोष्ट त्यासाठी तुम्ही सर्वजण लढता. बैलगाडा आहे का नाही? बैलगाडा आहे का नाही इथं फेमस? लढला का नाही त्यासाठी? तुमचे नेते लढले का हो त्यासाठी? माजी खासदार सुद्धा क्रेडिट घेण्याच्या मागे पळतोय, पण बैलगाड्यासाठी कोण लढलं? मग बैलगाड्यासाठी लढत असताना ज्या सामाजिक कार्यकर्त्यांवर, ज्या बैलगाडी मालकांवर पोलिसांनी कारवाई केली, तुमचे इथले नेते होम मिनिस्टर असताना त्या कारवाई मागे घेतल्या गेल्या का?
अरे म्हणजे काय चाललंय इकडे? अरे म्हणजे विकास म्हणजे काय? लोकांचा विकास का तुमचा विकास हे स्पष्टपणे इथं असताना लोकांना तुम्ही सांगा. अहो हे भाषण करणारे फक्त विषय की आम्ही विकासासाठी गेलो, विकासासाठी गेलो, काय विकासासाठी गेले नाही, स्वतःवर कारवाई होऊ नये म्हणून ते तिकडे जाऊन बसले. अहो कालच कर्जतमध्ये एक बैलगाडी शर्यत झाली आमची, तिथं काही लोक आली, म्हणली बैलाकडे बघितल्यानंतर काय वाटतं? मी म्हणलं बैलाकडे बघितलं ना प्रामाणिक कसं राहावं हे बैलाकडनं कळतं. आता जर बैलाकडनं ही गोष्ट आपल्याला कळत नसेल तर ज्या व्यक्तीने इथं अनेक वर्ष सत्ता राबवली याला प्रामाणिक राहणं काय शिकले नाहीत का? आम्हा अशा मी आदरणीय पवार साहेबांना इथं बोलायचं आहे, पण बोलत असताना अनेक विषय मी इथं मांडू शकलो असतो, पण वेळेची मर्यादा असल्यामुळे मी जास्त आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही. पण फक्त जाता जाता एकच आपल्या सर्वांना सांगतो की इथं जेव्हा सत्ता बदलली गेली आणि आपले अनेक वर्षाचे आमदार हे सत्तेत जाऊन बसले, साहेबांना सोडलं, तुम्हाला सोडलं, विचाराला सोडलं, त्यावेळेस त्यांनी कारण देत असताना काय दिलं तर डिंबे माणिकडोहचा बोगदा. मला तुम्हाला सर्वांना विचारायचंय, 20/2/2018 इथून आमदार कोण होतं? कोण होतं? सत्ता कोणाची होती? भाजपची सत्ता होती का नव्हती? भाजप शिवसेनेची त्या काळामध्ये सत्ता होती का नव्हती? आणि तुमच्या सर्वांचे लाडके आमदार यांनी एक फार मोठ्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीने 2014 नंतर या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राजकीय संस्कृतीची वाट लावली, अशा देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पत्र लिहिलं 2018ला. मी आमदार 2019 नंतर झालो. 2018ला भाजपचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र लिहिलं, मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक बैठक बसली. या बैठकीमध्ये फक्त तीनच लोक होते, ज्याच्यामध्ये वळसे पाटील साहेब होते, अण्णा हजारे साहेब होते आणि पाचपुते साहेब होते. याच्यामध्ये त्यावेळेसचे माझे विरोधक राम शिंदे तर कुठेच नव्हते, त्यांना काय विकासाचं पडलं नाही, ती वेगळी गोष्ट आहे. या तिघांची बैठक झाली मंत्र्याबरोबर आणि त्या बैठकीसाठी वळसे पाटील साहेबांनी एक पत्र लिहिलं की हा बोगदा करायला काही हरकत नाही आणि जे पाणी येडगावला पाटाने जाते, कॅनलनी जाते, त्याच्यामुळे पाण्याचं खूप मोठं नुकसान होतंय आणि हा बोगदा तिथं झाला तर ते नुकसान थांबेल, असं पत्र कुणी लिहिलंय? वळसे पाटील साहेबांनी. अशा पद्धतीने ते जर वागत असतील आणि इथे येऊन माझं नाव सांगतात, अहो उलट आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेतला, जयंत पाटील साहेब इथं आहेत आणि निर्णय घेत असताना हा निर्णय आपल्याला नगर जिल्ह्यासाठी, तिथे असणाऱ्या लोकांसाठी घ्यावा लागेल, पण आमच्या आंबेगावच्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय घेऊ नका असं पवार साहेबांनी तिथं सांगितलं. आणि यांनी काळ्या रात्रीमध्ये जशी साईड बदलली, सत्ता बदलली, विचार बदलले, साहेबांना सोडलं, अशा तुम्हा सर्वांना विश्वासात न घेता 2018ला बैठक केली. मग आम्ही असं समजायचं का त्यावेळेस आंबेगाव शिरूरच्या मतदारसंघाला तुम्ही सोडण्याचा विचार केला होता, त्यावेळेस तुम्ही साहेबांना सोडण्याचा विचार केला होता, त्यावेळेस तुम्ही तिथं हा विचार सोडून भाजप बरोबर जाण्याचा विचार केला, म्हणून एक सेटिंग म्हणून हे पत्र देवेंद्र फडणवीसांनी मागितलं आणि तुम्ही सहजपणे देऊन गेले. अनेक असे विषय, वेळ नाही तर बोललो असतो. लोकसभेची पण सभा होणार आहे, घाबरू नका. एक तर लोकसभेसाठी अमोल कोल्हेला विजय करण्याची सभा होणार आहे आणि दुसरी सभा अमोल कोल्हे परत एकदा जेव्हा खासदार इथून होणार त्याची विजयाच्या सभेला सुद्धा आम्हा सगळ्यांना यायचंय. पण एक तुम्हाला सांगतो, हा लढा फक्त घड्याळाच्या विरोधात नाही, घड्याळ तेच आहे, फक्त टाइम बदललाय. आपल्या वेळेत 10 वाजून 10 मिनिटं होतं, आता यांच्या नवीन घड्याळामध्ये टाइम 4 वाजून 20 मिनिटं आहे. म्हणजे काय, कसला गुन्हा असतो तर 420चा गुन्हा काय म्हणतो? म्हणून जाता जाता फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगतो, साहेब, एक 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 येताना काही बोर्ड दिसले, पण मी एक सांगतो, याच्या पुढे फक्त हाच बोर्ड लावायचा. साहेब तेच, मैदानही तेच, तुमची साथ तीच, पण संघर्ष नवीन आणि विजय फक्त आपलाच. मगाशी राहुल भैरट हे आपल्या सर्वांची शेतकऱ्यांची व्यथा मांडत असताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मला राहुलला सांगायचंय आणि सर्व शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, युवांना सांगायचंय, आता रडायचं नाही, आता लढायचं. आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही, तर जिंकण्यासाठी लढायचं. आणि जो विचार लहानपणीपासून आपण सर्वांनी जोपासलाय, महाराष्ट्रातला सह्याद्री दिल्ली समोर कधीही झुकत नाही, या हिमतीने येत्या काळामध्ये आपल्याला लढायचंय. आदरणीय पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांना मला फक्त एवढंच सांगायचंय, ही सभा घेण्यासाठी इथं असणारे पदाधिकाऱ्यांनी खूप कष्ट घेतले. देवदत्तभाऊ निकम यांनी खूप मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला. लोकांमध्ये ते असतात, लोकांसाठी ते लढतात. येत्या काळामध्ये त्यांना आपल्याला ताकद द्यावी लागेल आणि लोकांचा आवाज उठवण्यासाठी त्यांच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये लोकसभेसाठी सुद्धा अमोल कोल्हे निवडून आणण्यासाठी आणि तसाच पुढे आपल्या विचाराचा आत्मा आमदार इथून निवडून आणण्यासाठी अशा लोकांना ताकद द्यायची असेल, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960 71 91 98 तसेच 9096 88 98 98. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.